नमस्कार सर्व शेतकरी मंडळीला. तर आज घेऊन आलो आहे आपण कांदा बाजार भाव. तर चला बघूया आजचा कांदा बाजार भाव काय आहे ते. आज तारीख आहे पंधरा दहा दोन हजार पंचवीस. तर चला बघूया टाइमपास न करता कांदा बाजार भाव. तर रोजचे कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
शहात्तर सहा ऐंशी रुपये, सहा एक्क्याऐंशी, नव्वद रुपये, सहा एक्क्याण्णव, सहा ब्याण्णव, ब्याण्णव, सहा नव्याण्णव, सातशे रुपये, एक रुपये, सातशे दोन, पाच रुपये, सहा रुपये, सातशे दहा रुपये, अकरा रुपये, सात पंधरा रुपये, सात सोळा, वीस रुपये, सात एकवीस, सात पंचवीस, सातशे सव्वीस, सातशे सव्वीस भूषण, नऊ साठ रुपये, नऊ एकाहत्तर रुपये, नऊ सत्तर रुपये, नऊ एकाहत्तर, नऊशे ऐंशी, नऊ एक्क्याऐंशी, नऊ नव्वद रुपये, नऊशे एक्क्याण्णव रुपये, नऊशे नव्याण्णव, एक हजार रुपये, हजार एक रुपये, एक हजार दोन रुपये, हजार तीन, हजार चार रुपये, हजार पाच रुपये, हजार सहा रुपये, सात रुपये, हजार आठ रुपये, दहा हजार अकरा रुपये, पंधरा रुपये, हजार सोळा रुपये, वीस रुपये, हजार एकवीस, हजार बावीस, हजार तेवीस रुपये, चोवीस रुपये, हजार पंचवीस रुपये, हजार सव्वीस, हजार सत्तावीस, तीस रुपये, हजार एकतीस, बत्तीस, हजार तेहतीस रुपये, चौतीस, हजार पस्तीस रुपये, छत्तीस, हजार सदतीस, अडतीस, हजार एकोणचाळीस, चाळीस, हजार एकावन्न रुपये, बेचाळीस, हजार त्रेचाळीस, चौवेचाळीस, हजार पंचावन्न रुपये, पन्नास, हजार एकावन्न रुपये, बावन्न, हजार त्रेपन्न रुपये, चोपन्न, हजार पंचावन्न.
दादा काय भाव गेला कांदा?
अकरा चाळीस.
अकरा चाळीस. कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचोंडी. अजून किती बाकी कांदा?
पाच ट्रॅक्टर.
पाच ट्रॅक्टर. कुठलं बियाणं आहे?
घर.
दादा काय भाव गेले कांदे? हा सव्वा सातशे.
सव्वा सात.
कुठले तुम्ही? पिंपळगाव. अजून किती बाकी कांदे? पाच सहा गाड्या आहे. दादा काय भाव गेला कांदा?
अकरा पन्नास.
अकरा पन्नास. कुठले तुम्ही?
सत्तावीस.
साताळी. किती बाकी आहे अजून कांदा?
दहा.
हा कुठलं बियाणं आहे?
दहा टारल्या, दहा टारले ना.
कुठलं बियाणं आहे?
ये ना घरचं.
काय भाव गेला कांदा?
अकरा बारा. अकरा बारा.
कुठले तुम्ही?
आडगाव.
आडगाव. किती बाकी आहे अजून कांदा?
काय तीन चार सेकंड.
हा कुठलं बियाणं आहे?
वेलोरा.
रुपये, नऊ एकावन्न, बावन्न रुपये, नऊ त्रेपन्न, एक हजार रुपये, एक हजार एक रुपये, एक हजार दोन रुपये, एक हजार पन्नास रुपये, हजार एकावन्न रुपये, हजार बावन्न रुपये, हजार त्रेपन्न, चोपन्न रुपये, हजार साठ रुपये, एक हजार साठ रुपये.
काय भाव गेला दादा कांदा?
एक हजार साठ.
हा एक हजार साठ.
एक हजार साठ.
कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचोंडी. अजून किती बाकी कांदा?
दहा गाड्या आहे.
काय गाड्या. कुठलं बियाणं आहे?
घरचंच आहे.
काय भाव गेला दादा कांदे?
सातशे शहाऐंशी.
सातशे त्र्याऐंशी. कुठले तुम्ही?
चुंडी.
चिचोंडी. किती बाकी आहे अजून कांदे?
दहा ट्रॅक्टर आहे.
दहा ट्रॅक्टर.
दादा काय भाव गेले कांदे?
सहाशे एक.
सहाशे. कुठले तुम्ही?
नगरसूल.
नगरसूल. अजून किती बाकी कांदे?
दोन्ही गाड्या बाकी अजून.
दोन्ही भाव गेले कांदे?
शहात्तर.
हा, सहाशे.
शहात्तर.
कुठले तुम्ही? किती बाकी अजून कांदे?
चार ट्रॅक्टर.
चार ट्रॅक्टर. काय भाव गेले काका कांदे?
नऊशे पंचावन्न.
नऊशे पंचावन्न. कुठले तुम्ही?
शिर्डी साठ.
शिर्डी साठा. अजून किती बाकी कांदा?
अजून पाच एक ट्रॅक्टर.
पाच एक ट्रॅक्टर. कुठलं बियाणं आहे?
हे गेला आहे.
येलोरा. काका काय भाव गेला कांदा?
बर, आठशे दहा.
आठशे दहा. कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचोंडी. अजून किती बाकी कांदा?
आहे ना पाच ट्रॅक्टर.
पाच ट्रॅक्टर. कुठलं बियाणं आहे?
हे याचं येलो रस.
येलोरा. काका काय भाव गेला कांदा?
आठशे रुपये.
आठशे रुपये. कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचोंडी. किती बाकी अजून कांदा?
एक चार पाच गाड्या आहेत.
चार पाच गाड्या. कुठलं बियाणं आहे?
हे याचं आहे गजाननचं.
गजानन.
गजानन शेठ.
तर रोज कांद्याचे भाव जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे येवला मार्केट भाव. तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला रोजचे कांद्याचे भाव जाणून घेता येईल आणि रोजचे अपडेट तुम्हाला भेटत जाईल. तर असेच अपडेट बघण्यासाठी सबस्क्राईब करा.
गेला आठशे बहात्तर.
आठशे बहात्तर. कुठले तुम्ही?
अंगणगाव.
अंगणगाव. किती बाकी अजून कांदा?
आहे चार पाच ट्रॅक्टर.
चार पाच ट्रॅक्टर. कुठलं बियाणं आहे?
हे आंबरच आहे.
अंबर.
पाहिजे.
काय भाव गेला दादा कांदा?
पाचशे नव्वद.
पाचशे नव्वद. कुठले तुम्ही?
मातुलटा.
माटुलटान. अजून किती बाकी कांदा?
आज दोन गाड्या आहे ना.
दोन गाड्या. दादा काय भाव गेला कांदा?
सातशे सत्तर.
सातशे सत्तर. कुठले तुम्ही?
मातुलठाण.
माटुलटान. किती बाकी अजून कांदा?
अजून सत्तर ऐंशी क्विंटल आहे.
हा, कुठलं बियाणं आहे?
बिया नाही, घरगुती बिया नाही, पुन्हा प्रसंगी.
घरगुती.
पाचशे पाचशे रुपये पाचशे रुपये पाचशे रुपये एक पाचशे पाचशे रुपये एकोण सत्तर रुपये एकाहत्तर सात बहात्तर रुपये शहात्तर पंच्याहत्तर सातशे रुपये.
दररोज
काका काय भाव गेला कांदा?
पाचशे एक.
पाचशे. कुठले तुम्ही?
राजापूर.
राजापूर. किती बाकी अजून कांदा?
अजून अजून तीन चार गाड्या आहे.
तीन चार गाड्या. कुठलं बियाणं आहे?
बियाणं कुठलं आहे?
काय
बियाणं बियाणं
बियाणं घरी तयार करली.
घरीच तयार करली.
गेला बाबा कांदा?
आठशे तीस रुपये. काय परवडत नाही शेतकऱ्याला, काय सांगायचं.
आठशे तीस रुपये. कुठले तुम्ही?
सायगाव.
सायगाव. किती बाकी अजून कांदा?
अजून काय शे दीडशे क्विंटल बाकी आहे.
हा, कुठलं बियाणं आहे?
हे खाजगी घरचं.
खा गेला दादा कांदा?
सातशे रुपये.
सातशे रुपये. कुठले तुम्ही?
येवला दत्तवाडी.
एवढेच लय. किती बाकी अजून कांदा?
आहे दोन ट्रॅक्टर आहे.
दोन ट्रॅक्टर. कुठलं बियाणं आहे?
काय भाव गेला दादा कांदा?
सातशे एकोणपन्नास.
सातशे एकोणपन्नास. किती बाकी आहे अजून कांदा?
काय आज
कुठलं बियाणं आहे?
हे ना काय घरचंच आहे आपलं.
पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आजचा हायेस्ट काय गेला आहे ते तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्यानंतरच कळन का आजचा कांद्याचा हायेस्ट काय आहे ते.
आठशे एक्क्याण्णव.
आठशे एक्क्याण्णव. कुठले तुम्ही?
नारखेडा.
नारखेडा. किती बाकी आहे अजून कांदा?
चार पाच ट्रॉले आहे अजून.
चार पाच. कुठलं बियाणं आहे?
बियाणं येलोर.
येलोरा. काय भाव गेला दादा कांदा? काय भाव गेला?
साडेआठ.
साडेआठ. कुठले तुम्ही?
अंगुलगाव.
अंगुळगाव. किती बाकी आहे अजून कांदा?
कांदा अजून तीस एक क्विंटल आहे.
तीस एक क्विंटल. कुठलं बियाणं आहे?
मयूर.
काय भाव गेला दादा कांदा?
तीनशे रुपये.
कुठले तुम्ही?
खिरडी सात.
हा, शिर्डी साठा.
खिरडी साधे.
कुठलं बियाणं आहे?
हे जिंदाल.
काका काय भाव गेला कांदा?
दोनशे पासष्ट रुपये.
कुठले तुम्ही?
पारेगाव.
किती बाकी आहे अजून कांदा?
एक ट्रॅक्टर दीड ट्रॅक्टर आहे आता.
एक ट्रॅक्टर. कुठलं बियाणं आहे?
हा, हे अंबरचं प्रथम.
बियाणं काका काय भाव गेला कांदा?
आठशे सत्तर.
आठशे सत्तर रुपये. कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचोंडी. किती बाकी आहे अजून कांदा?
सात आठ
सात आठ ट्रॅक्टर. कुठलं बियाणं आहे?
घरचे.
घर.
नऊ सहा नऊ सात रुपये, नऊशे आठ, नऊशे नऊ रुपये, नऊशे दहा रुपये, नऊ अकरा रुपये, नऊ बारा, नऊ तेरा रुपये, नऊ चौदा, नऊ चौदा एम के नऊ चौदा रुपये.
काय भाव गेला दादा कांदा?
नऊशे चौदा.
नऊशे चौदा. कुठले तुम्ही?
एटच बाबुळगाव.
बाबुळगाव. किती बाकी आहे अजून कांदा?
चार पाच ट्रॅक्टर.
चार पाच आठ. कुठलं बियाणं आहे?
घरचंच आहे, घरचं.
घर.
सहाशे सत्तर.
सहाशे सत्तर. कुठले काका तुम्ही?
धुळगाव.
धुळगाव. किती बाकी आहे अजून कांदा?
हाय अजून दाट राहिले.
सात आठ. कुठलं बियाणं आहे?
हे घरगुतीची बियाणं.
काय भाव गेला दादा कांदा?
आठशे सातशे ऐंशी.
कुठले तुम्ही?
चिचोंडी.
चिचोंडी. किती बाकी आहे अजून कांदा?
आहे दहा एक टारले.
काय ठरलं. कुठलं बियाणं आहे?
हा, चला.
बियाणं काय भाव गेला दादा कांदा?
सातशे नव्वद दादा.
सातशे नव्वद. कुठले तुम्ही?
चिचंडीच आहे ना.
चिचोंडी. अजून किती बाकी आहे कांदा?
अजून राहिले दोन एकशे क्विंटल. आणता ते काय भाव गेले?
सातशे रुपये, नऊशे सात रुपये, एकोणचाळीस, सातशे एकोणचाळीस, एकचाळीस रुपये.
भाव गेला कांदा?
सहाशे ब्याण्णव.
सहाशे ब्याण्णव. कुठले तुम्ही?
मातुलटा.
माटुलटान. अजून किती बाकी कांदा?
तीन हेक्टर आले.
कुठलं बियाणं आहे? बियाणं बरोबर.
घरगुती.
गेला कांदा नऊशे.
नऊशे.
कुठले तुम्ही?
वडगाव.
वडगाव. किती बाकी आहे अजून कांदा?
अजून आहे ना दोन तीन राहिले ना अजून.
दोन तीन टाकले. कुठलं बियाणं आहे?
घरचंच आहे ना.
घर
गेलो रचा येणार.
येलोरा. गेला दादा कांदा आठशे पस्तीस.
आठशे पस्तीस.
किती बाकी आहे अजून?
अजून आहे दहा बारा गाड्या आहे.
दहा बारा गाड्या. कुठलं बियाणं आहे?
बियाणं प्रशांतचं आहे.
प्रशांत. गेला दादा कांदा नऊशे पन्नास. काय भाव गेला कांदा?
नऊशे पन्नास रुपये.
नऊशे पन्नास रुपये. कुठले तुम्ही?
सताळी येवला तालुका.
साताळी. अजून किती बाकी कांदा?
कांदा अजून शंभर क्विंटल बाकी राहील.
शंभर क्विंटल. कुठलं बियाणं आहे?
गजाननचा.
गजानन.
गजानन रत्नाकर फुरसुंगी.
काय भाव गेला काका कांदा?
सातशे अठ्ठ्याहत्तर.
आठशे रुपये धरायचे.
आठशे रुपये.
सातशे अठ्ठ्याहत्तर.
कुठले तुम्ही?
सताळी.
साताळी. किती बाकी अजून कांदा?
चार पाच गाड्या.
चार पाच गाड्या. कुठलं बियाणं आहे?
सांगा फोन.
घरगुती. कांदा
नऊशे सहासष्ट.
नऊशे सहासष्ट. कुठले तुम्ही?
भिंगार.
भिंगार. किती बाकी अजून कांदा?
दोन एकशे क्विंटल.
दोन एकशे क्विंटल. कुठलं बियाणं आहे?
बियाणं नाही सांग.
काका काय भाव गेला कांदा?
सातशे सत्त्याण्णव.
सातशे सत्त्याण्णव. कुठले तुम्ही?
भिंगार.
भिंगारी. किती बाकी अजून कांदा?
आहे एक दोन ट्रॅक्टर आहे.
दोन ते. कुठलं बियाणं आहे?
बियाणं येत आहे ना आंबरचं.
अंबरचा. काय भाव गेला काका कांदा?
सातशे पंचावन्न.
सातशे पंचावन्न. कुठले तुम्ही?
साताळी.
साताळी. किती बाकी अजून कांदा?
अजून सहा सात ट्रॅक्टर आहेत. सहा सात ट्रॅक्टर अजून.
हा, सहा सात ट्रॅक्टर. कुठलं बियाणं आहे?
हे नाही सांगता
इतक्या दिवस एवढी क्वालिटी मेंटेन करून जर बाजार भाव मिळत नसेल तर कांदे लावण्यात मजा काय? काय क्वालिटी काय बघून या ना. गजानन रत्नाकर फुरसुंगीचं बियाणं लावेले. हा कहो आबा, इतके दिवस क्वालिटी एवढी मेंटेन करून जर साडे नऊशे रुपयाचं मार्केट भेटत असेल तर ते कांदे लावण्यात मजा काय?
काय क्वालिटी हो मालाची? काय मजा नाही, मजा नाही.
नाही, बरोबर आहे ना आबा? शेतकऱ्यांची व्यथा काय कोणापर्यंत मांडायची?
बाराशे जायला पाहिजे.
बघा ना कांदा बघा किती गाडी उतरा. आजच्या मार्केटला बाराशे जायला पाहिजे होता ना.
आजच्या मार्केटला जायला पाहिजे, मग तेच म्हणतो. बाराशे बाराशे सहा छप्पन.
सहा छप्पन. कुठले तुम्ही?
सताळीचे.
साताळी. किती बाकी आहे अजून कांदा?
आता पाटील सांग किती बाकी राहिले? काय संपले आता, एवढेच राहिले आता.
संपलं. कुठलं बियाणं आहे?
घरचंच बियाणं नाही बाबा, ते कुठलं बियाणं?
काय भाव गेला दादा कांदा?
सातशे रुपये.
सातशे रुपये. कुठले तुम्ही?
निमगाव मड.
निमगाव. किती बाकी आहे अजून कांदा?
दोन ट्रॅक्टर.
दोन ट्रॅक्टर. कुठलं बियाणं आहे?
बियाणं घरचं आहे. कोणतं चॅनल आहे तुमचं?
येव- काका काय भाव गेला कांदा?
सहाशे एकावन्न.
सहाशे एकावन्न. कुठले तुम्ही? चिचोंडी.
सहाशे पंच्याऐंशी.
किती बाकी आहे अजून कांदा?
आवरत आला काय राहिले.
कुठलं बियाणं आहे?
गावठी घ्यायचं.
घरगुती. काय भाव गेला कांदा?
गेला आठशे सत्तर रुपये.
आठशे सत्तर रुपये. कुठले तुम्ही?
नगर सूत.
नगरसूल. किती बाकी आहे अजून कांदा?
हे शंभर एक क्विंटल.
शंभर एक क्विंटल. कुठलं बियाणं आहे?
हे पंचगंगा.
पंचगंगा.
हा, ते भाव नाही ना.
बरोबर. कांदा
सहाशे.
सहाशे रुपये. कुठले तुम्ही? राजापूर. किती बाकी आहे अजून कांदा? कुठलं बियाणं आहे?
पाटील बायोटेकचे.
साडेनऊशे रुपये. कुठले तुम्ही?
नगरसूल.
नगरसूल. किती बाकी आहे अजून कांदा?
बाकी सात आठ ट्रॅक्टर.
सात आठ ट्रॅक्टर. कुठलं बियाणं आहे?
म्हणजे घरगुती.
दादा काय भाव गेले कांदे?
आठशे एक्क्याऐंशी.
आठशे एक्क्याऐंशी. कुठले तुम्ही?
हडप सावरगाव.
हडप सावरगाव. किती बाकी आहे अजून कांदा?
आहे चार पाच ट्रॅक्टर.
बियाणं कोणतं आहे?
हे नाही घरगुती ना.
घरगुती. काका काय भाव गेला कांदा?
सत्तर रुपये.
हा एकशे सत्तर. कुठले तुम्ही? नगरसूल. किती बाकी आहे अजून कांदा? संपला. काय भाव गेला काका कांदा?
सातशे एक्कावन्न.
सातशे एकावन्न. कुठले तुम्ही?
शिर्डी साठ.
शिर्डी साठा. किती बाकी आहे अजून कांदा?
हो ना, आहे दोन चार ट्रॅक्टर.
किती? कुठलं बियाणं आहे?
घरगुती.
घरगुती. काका काय भाव गेला कांदा?
नऊ अडुसष्ट.
नऊ अडुसष्ट. कुठले तुम्ही?
शिर्डी साठ.
शिर्डी साठा. किती बाकी आहे अजून कांदा?
कांदे आहे दहा एक ट्रॉले अजून.
डायरेक्ट टॉरले. कुठलं बियाणं आहे?
घरचं.
काय भाव गेला दादा कांदा?
आठशे सदुसष्ट.
आठशे सदुसष्ट. कुठलं बियाणं आहे?
बियाणं घरचंच आहे ना.
घरचं. किती बाकी आहे अजून कांदा?
अजून आहे चार पाच गाड्या.
चार पाच गाड्या. भाव गेला दादा कांदा?
हा, सातशे.
काय भाव गेला कांदा? सातशे रुपये. कुठले तुम्ही?
कडा.
मार्केडा. किती बाकी आहे अजून कांदा?
कांदे काय आज दोन एकशे क्विंटल.
कुठलं बियाणं आहे?
ये ना घरगुतीचे.
पाचशे आठ रुपये एकोण साडेपाचशे रुपये पाचशे नऊ पाचशे पाचशे पाच सातशे पाचशे नव्वद पाचशे एकोण ऐंशी बहात्तर रुपये पाचशे पंच्याहत्तर पाचशे त्र्याऐंशी रुपये एक नव्वद एक्क्याण्णव रुपये पाचशे ब्याण्णव पंच्याण्णव पाचशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव सहाशे रुपये एक रुपये सात दोन रुपये सात तीन सहा पाच रुपये सहा सहा सहा
काय भाव गेला दादा कांदा?
काय पाचशे एकोणनव्वद रुपये.
पाचशे एकोणनव्वद. कुठले तुम्ही?
तळवाडे.
तळवाडी. किती बाकी आहे अजून कांदा?
कांदा पाच सहा ट्रॅक्टर बाकी.
कुठलं बियाणं आहे?
बियाणं ते
सव्वा आठशे रुपये, आठशे रुपये, साडेआठशे रुपये, एकावन्न रुपये, आठ बावन्न रुपये, आठ त्रे पाच चोपन्न रुपये, आठ पंचावन्न आठ छप्पन रुपये, सत्तावन्न आठ अठ्ठावन्न रुपये, आठ एकोणसाठ साठ रुपये, एक साठ बहात्तर रुपये, पाच आठ सहासष्ट, चौसष्ट आठ अडुसष्ट, एकोणसत्तर आठ सत्तर, बहात्तर आठ पंच्याहत्तर, शहात्तर आठ शहात्तर रुपये, बच्चे आठ शहात्तर,
काय भाव गेला काका कांदा?
आठशे शहात्तर गेला भाऊ.
आठशे शहात्तर. कुठले तुम्ही?
हा याचे नका सोडतो पुढं तीन किलोमीटर खेडे साठ आहे.
कुठले? किती किती कांदा आहे अजून?
हा अजून किती असतील तरी चार पाच आमच्या आहे भरपूर आहे.
संपले आता.
त्याच्या संपले.
कुठलं बियाणं आहे?
हा बियाणे एक विकत घ्यायली.
फुरसुंगी.
काय भाव गेला दादा कांदा?
आठशे सव्वीस.
आठशे सव्वीस. कुठले?
भिंगार आहे.
भिंगारा. किती बाकी आहे अजून कांदा?
काय आता थोडे राहिले आता.
कुठलं बियाणं आहे?
गजानन.
गजानन. तर आजचा कांद्याचा हायेस्ट आहे बाराशे एकोणचाळीस. दादा काय भाव गेला कांदा?
सहा चोपन्न.
कुठलं बियाणं आहे?
रुपये वाढ आहे तो.
कुठले कांदे?
आहे पंचावन्न गेले, सहा पंचावन्न.
सहा पंचावन्न. कुठले तुम्ही?
गारखेडा.
नारखेडा. किती बाकी आहे अजून कांदा?
गारखेडा नारखेडा नाही.
किती बाकी आहे अजून कांदा?
अजून आहे बाकी आहे, दोन चार गाड्या आहे.
दोन चार गाड्या. कुठलं बियाणं आहे?
बेनर लांबून आणलं भाऊ.
सातशे एकवीस, सातशे एकवीस अमोल करा, एकवीस, सात बावीस रुपये, तेवीस, सात चोवीस रुपये, एकाहत्तर, बहात्तर, नऊशे बहात्तर आला, सोळा रुपये, सत्तर रुपये, सातशे अठरा रुपये, सात एक नाही, सातशे वीस रुपये, सात एकवीस, सात बावीस रुपये, सात तेवीस, सातशे वीस रुपये, पंचवीस रुपये, सातशे सव्वीस रुपये, सातशे रुपये, पंचेचाळीस, सातशे वीस, आठशे ऐंशी, नव्वद रुपये, सात एक्क्याण्णव, ब्याण्णव रुपये, सात त्र्याण्णव, सात नव्याण्णव, आठशे रुपये, एक रुपये, आठ दोन, पाच रुपये, आठ सहा, सात रुपये, आठ चार, नऊ रुपये, दहा रुपये, आठ अकरा, बारा रुपये, तेरा, चौदा, आठ पंधरा, सोळा, वीस रुपये, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, अडतीस, एकतीस, बत्तीस, तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, अडतीस, एकोण चाळीस रुपये, एक्केचाळीस, पंचेचाळीस, सेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोण साडेआठ, एकावन्न, बावन्न रुपये, त्रेपन्न, चोपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोण साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट,
शनिवारपर्यंत. हा, रविवार पण सुट्टी. रविवारपासून.
ये सेकंड की
पासष्ट, सहासष्ट, सदू अडुसष्ट, एकोण आठ एकोणसत्तर आला, एक हजार रुपये पाचशे एक हजार रुपये.
काय भाव गेला दादा कांदा?
एक हजार एक चांगली माल प्युअर आहे, कलर माल.
एक हजार.